abhijeet patil यांच्यावर आमचा डोळा होता, आता विठ्ठल परिवारात मी येतोय. मी विठ्ठल कारखान्याला सर्व प्रकारची मदत करणार. खूप कर्ज आहे पण आता त्याचं ऑपरेशन करावं लागेल. पुढील चार महिन्यात कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याची जबाबदारी माझी. चिंता करू नका, कारखाना होईल पण तुमच्या जे मनात आहे, जनतेच्या मनात आहे तेच माझ्याही मनात आहे, असं म्हणत अभिजित पाटील यांना आमदारकीसाठी संकेत दिलेले आहेत. वीस हजार कोटींच्या शेतकऱ्यांच्या डोक्यांवरील आयकर रद्द केला, माढ्यात फडणवीसांचं भाषण आता समोर आलेलं आहे. पंढरपूर या ठिकाणी devendra fadnavis हे आले होते. अभिजित पाटील यांच्यावरती आमचा डोळा होताच, आता मी विठ्ठल परिवारात येतोय. मी विठ्ठल कारखान्याला सर्व प्रकारची मदत करणार. खूप कर्ज आहे पण आता त्याचं ऑपरेशन करावं लागेल. पुढील चार महिन्यात कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याची जबाबदारी माझी आहे, चिंता करू नका. कारखाना होईल पण तुमच्या जे मनात आहे, जनतेच्या मनात जे आहे तेच माझ्याही मनात आहे, असं म्हणत Devendra फडणवीसांनी अभिजित पाटील यांना आमदारकीसाठी पुढे येण्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे.
खरं सांगायचं तर अभिजित पाटलावर डोळा आमचा होताच, पण बापूंचे आभार मानेन. बापूंनी मला सांगितलं, म्हणाले आपला भाचा आहे आणि भाच्याला मदत करायची आहे. मी म्हटलं चांगलं काम करणाऱ्याला मदत devendra fadnavis नेहमीच करतो. जो प्रामाणिकपणे काम करतो, जो चांगलं काम करतो, आम्ही पक्ष पाहिला नाही, जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, भाषा पाहिली नाही. मी ज्यावेळेस मुख्यमंत्री झालो, अनेक लोक म्हणायचे याला साखरेतलं काय कळतं, पण त्या काळामध्ये दोन हजार कोटी रुपयाचं पॅकेज देऊन साखर कारखान्यांना जगवायचं काम आम्ही केलं. आणि आजही मी आपल्याला सांगतो, मी अभिजित पाटलांना सांगितलं, अभिजित पाटील चिंता करू नका, हा जो काही आमचा विठ्ठल परिवार आहे या परिवाराचे प्रमुख तुम्ही आहात, पण आता विठ्ठल परिवारामध्ये जबरदस्ती दत्तक म्हणून मी येतोय आणि मला दत्तक आल्यानंतर संपत्ती नको, तुम्ही प्रेम द्या. या कारखान्याला पूर्ण अडचणीतून बाहेर आणण्याचा शब्द आज या ठिकाणी देतो. हे जे चार चारशे कोटी रुपयाचं कर्ज, मग कर्जावर व्याज, व्याजावर व्याज, अभिजित पाटील तुम्ही किती मेहनत केली तरी कंबर मोडेल पण यातनं बाहेर निघू शकत नाही. याच्याकरता वेगळं ऑपरेशनच करावं लागेल आणि ते ऑपरेशन कसं करायचं ते तुम्हाला माहिती आहे आणि मला माहिती आहे आणि बापूलाही थोडं थोडं माहिती आहे. बापू एवढा कलाकार माणूस आहे, पिठाची गिरणी नाही म्हणून सांगतात आणि सर्व साखर कारखानदारांना मागे पुढे फिरवतात.
त्यामुळे जेव्हा परिस्थिती एक्स्ट्राऑर्डिनरी असते तेव्हा त्याच्यावरचे उपायही तशाच प्रकारचे एक्स्ट्राऑर्डिनरी उपाय करायचे असतात. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने शब्द देतो की पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये आपण लॉंग टर्मचं सोल्युशन या कारखान्याचं काढून सरकार असेल, बँका असतील, सगळ्यांची मदत घेऊन एक पूर्ण पुनर्वसनाचा प्लॅन तयार करून, आणि मग मला विश्वास आहे की तुम्ही तीन हजार दिलात, साडेतीन हजार द्याल, चार हजार द्याल, पण ते देत असताना तुमच्या डोक्याला चिंता नसेल की पुढे काय होणार आहे, कारण या कारखान्याचं पूर्ण पुनर्वसन करण्याची जबाबदारी आता तुमच्यासोबत मी घेतलेली आहे.